आज एक अशी मैत्रीण भेटली. माझ्या वेदनेचे धागे तिच्या हाती लागले आणि त्याचा तिने गजरा गुंफला. माझ्या स्वप्नांची पंखे तिला मिळाली आणि तिने गगनभरारी घेतली. माझ्या कल्पनेचे शब्द तिच्या ओंजळीत पडले आणि ती तृप्तीने न्हावून निघाली. साज माझा होता, शृंगार माझा होता, पण सौभाग्य तिला मिळाले. सहवासाचे गुंतलेले भावबंध माझे तिला लाभले आणि तिने स्वर्गसुख अनुभवले. मी घराच्या गाभाऱ्यात बसले, पण ती मनाच्या कोपऱ्यात राणी झाली, मनाच्या कोपऱ्यात राणी झाली. आज रुक्मिणीला राधा सखी मिळाली, आज रुक्मिणीला राधा सखी मिळाली. दोन कृष्ण वेड्या एका रंगी रंगल्या, दोन कृष्ण वेड्या.